फ्रोझन आणतो ना, त्याच्यामुळं खूप सारं पाणी आत असतं त्याच्या. मी तरी त्याला गरम पाण्यात हे केलं होतं, तरी एवढं निघत नाही पाणी.
चपात्या पण होऊन जातील, अजून खूप गरम आहे. तर मग मी काय केलं,
होय पण लागली.
गेलो होतो तिकडे आम्ही कोट्यावर तिकडे. You didn't even find us. My leg was like this.
परंतु तुमचं प्रेमच आहे जे पुन्हा पुन्हा मला कॅमेरा उचलायला भाग पाडतं आणि ब्लॉग बनवायला. कारण कमेंट्स ते येतात मग इंस्टाग्रामवर की पल्लवी व्हिडिओ टाकत नाही आहे, तुम्ही ब्लॉगिंग बंद केलं का? हॅलो,
हॅलो,
श्रावण संपला आणि श्रावण संपलाय तर काय बनते आज?
आज बनतंय garlic butter shrimps, prawns बनवतोय.
मग काय काय केलं यात आधी?
ह्याला हळद, मीठ आणि मिरच्या, लाल मिरच्या भाजल्या होत्या आणि थोडेसे आपले काळी मिरी भाजली होती, त्याची पेस्ट बनवून, पेस्ट नाही पावडर बनवून टाकली थोडा वेळ आणि मग आता त्याला फ्राय करायचं. मुली म्हणून थोडंसं पातळ बनवलं, म्हणजे सगळं तिखट निघून जातं आहे बघ ना, काही चिटकत नाही आहे त्याला. आणि मग त्याच्यानंतर मग बटर आणि गार्लिकमध्ये फ्राय करायचं.
हां, ओके.
कारण हा आपण फ्रोझन आणतो ना, त्याच्यामुळं खूप सारं पाणी आत असतं त्याच्या. मी तरी त्याला गरम पाण्यात हे केलं होतं, तरी एवढं निघत नाही पाणी जेवढं निघायला पाहिजे. फ्राय करतो तेव्हाच निघतं पाणी.
फ्राय केल्यावरती कुरकुरीत असंच खायचं ना, विदाऊट चपाती. आजचा एकच दिवस आहे वशाट खाण्याचा. मुलींच्या आवडीचा पदार्थ आधी सुरू केले सकाळी सकाळी, त्यांना खायला देणार आणि त्यानंतर ना.
मग आपल्यासाठी काहीतरी.
Hello, good morning. रविवारची सकाळ आणि खूप सारी धावपळ सुरू झाली आहे. आत्ता मी सकाळी आटपून पटकन ग्रॉसरीला आली आहे. मुलींचं उद्या स्कूल आहे, त्यामुळे फ्रूट्स, ब्रेड, चीज, जे ज्या गोष्टी लागणार त्या साऱ्या घेऊन जायच्यात. आणि शरूच्या बाबांनी आज किचनचा ताबा घेतला आहे. ते किचनमध्ये आज वेगवेगळे पदार्थ बनवणार आहेत नॉनव्हेजचे, कारण आजचा एक दिवस आहे ज्यात नॉनव्हेज खाऊ शकतो, परत गणपती येतील म्हणून. आणि मी बाकीची सगळी आवरावर करणार आहे. तर ते आता बनवत आहेत प्रॉन्स आणि त्यानंतर ना मग संध्याकाळसाठी चिकन वगैरे काय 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 मेन्यू ठरलेला आहे. तर मी म्हटलं तुम्ही घरातलं स्वयंपाकाचं पहा, मुलींना त्यांच्या हातचं नॉनव्हेज आवडतं आणि मग मी बाहेरची सगळी कामं आटपेल. घरातली खूप सारा पसारा पडलेला आहे, परंतु ठीक आहे, आधी बाहेरची ग्रॉसरी वगैरे आटपून घेते.
बटरचा एकदम छान असा वास येतोय आणि छान झाले, क्रंची झाले. राईस बरोबर अजून मस्त लागते. ते गार्लिक इतके क्रंची झाले आहेत ना, खाताना असं वाटतं काहीतरी खातोय, तोंडी लावतोय आपण. जेवण करून मी आत्ता वरती आले, 1:30 वाजलेत आणि म्हटलं की 1 तासात व्हिडिओ एडिट करावा, म्हणजे की आज ब्लॉग संध्याकाळी 6ला टाकायचा प्रयत्न करेल. तर पटापट करते, खूप सारी कामं बाकी आहेत, परंतु आहे ना सगळ्या कामांमध्ये हे एक राहून जाते. तर आता ब्लॉग एडिट करते आणि त्यानंतर ना म्हणजे तो तुम्हाला 6 वाजेपर्यंत बघायला मिळेल इंडियन टायमिंगनुसार. आणि मग दुपारी परत 3 वाजता मग मी परत बाकीच्या कामांना लागेल.
I can see you. I can see you.
Hi.
Shimu कुठे आहे?
Simu दुसरीकडे लपते.
कुठं?
I'm not gonna tell you.
ए नाही, शिमू तिथंच आहे. काढ तिला बाहेर.
Simu ये.
ये इकडं सीमा.
घाबरत नाही जरा म्हणून.
सीमा ये पटकन.
हे पंजा तेच ओरडतोय आतून.
काढ बाहेर. तू लपू यायलाच तयार नाही बाहेर.
बाकीचे पोरं रडत बसतात.
Now we are the winners. Give me ice cream.
हे कधी ठरलं होतं पण गेम कधी ठरलेला हा?
Last week.
झोपून घे ना, गरम झाली असतो.
Right.
आता कुठलं झोपवतं तिला, उद्यापासून स्कूल आहे तिचं, म्हणून काय झालं?
म्हणून काय झालं, बरं वाटत नाही ना ते. बघ गरम झाली ती किती.
उद्या हे खरं खरं की खोटं खोटं? मग वाटलं काय करते.
खायचे हो, तुला सगळं खायलाच पाहिजे का नाही?
इकडे लपली होती.
मला माहीतच नाही तू कुठं लपलेली.
You already kept. तुम्ही ऑलरेडी बघून गेलो होते तिकडे आम्ही कोट्यावर तिथे. You didn't even find us. My leg was like this. आणि मग करून हे बघ.
ड्राय करायला. आत्ता जस्ट व्लॉग माझा कंप्लीट झाला आणि तो मी आत्ता लाईव्ह केलेला आहे, तर नक्की बघा. तुमच्या सगळ्यांचं प्रेमच आहे जे व्लॉग बनवायला प्रोत्साहन देतं. आणि एक खंत नेहमी आहे की माझ्या व्हिडिओजला ना पाहिजे तसं कधीच म्हणजे की ते असं व्हायरल गेलेलंच नाही आहे कधी, त्यामुळं ना की एक कधी कधी फार नाराजगी होते, माझं मन नाराज होतं आणि मग म्हणते की राहू दे जाऊ देत, पाहिजे एवढे असे व्ह्यूज आले नाही आहे. जवळजवळ 4 वर्ष झाले माझ्या चॅनलला, पण एकही असं नाही झाला व्हिडिओ की जो खूप व्हायरल गेला आणि मग कंटिन्यूस असे खूप जास्त 10,000, 20,000, 30,000 व्ह्यूज आलेत, असं झालेलं नाही आहे. त्यामुळे आणि आता माझं काम पण चालू आहे जॉबमुळे, ते दिवसभर खूप दमून जाते मी, जॉब प्लस घरातली सगळी धावपळ, मुलींचं स्कूल, त्याच्यामध्ये मग असं होतं की राहू दे, तितकाही त्याला व्ह्यूज येत नाही आहे, त्यामुळे करूयात उद्या परवा, म्हणजे आठवड्यातून एखाद दुसरा ब्लॉग टाकते. परंतु तुमचं प्रेमच आहे जे पुन्हा पुन्हा मला कॅमेरा उचलायला भाग पाडतं आणि ब्लॉग बनवायला, कारण कमेंट्स ते येतात मग इंस्टाग्रामवर की पल्लवी व्हिडिओ टाकत नाही आहे, तुम्ही ब्लॉगिंग बंद केलं का? मग परत असं होतं की अरे जाऊ दे, चला आपण पुन्हा करूया.
मम्मा, आता लावलं असं वाटतं आता आलंय आपलं असं आणि आला आहे.
हो, पण अजून 2 दिवस टाईम आहे. एकामागे एक एकामागे एक कामं अशी निघत राहतात घरात. काल टॉयलेटचे ते 2-3 तासामध्येच लोक 850 युरो घेऊन गेले आणि आता हा सोफा फाटलेला आहे.
एवढी
म्हटलं घेऊ तेव्हा घेऊ नवीन, परंतु असंच ठेवण्यापेक्षा शिवून घ्यावं. नवीन गोष्टी आपण घेतल्या की तो हे दाखवतच असतो की अरे हे घेतलं ते घेतलं, पण हे पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. आणि शिवून व्यवस्थित एखादी गोष्ट फाटली किंवा फुटली तरी लगेच टाकून न देता त्याचा वापर करूया जरा शिवून. त्याच्यामुळे मुली पण बघतात की अरे लगेच फेकलं नाही पाहिजे. आणि हा सोफा मी खूप दिवस चाललं होतं चेंज करूया चेंज करूया, परंतु केला नाही, कारण की मुली अजूनही खेळकर आहेत, खूप वेळा काय काय खाताना वगैरे सांडलं जातं इथे.
मी किवी खाते.
किवी खात बसली आहे. झालं का बाहेर खेळून रेतीमध्ये? किती वेळ झाला आता, नुसतं रेती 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 खेळ, सगळं गार्डनमध्ये रेती केली आहे तुम्ही.
कुठं चालली तू पल्लवी?
काहीतरी करायचं.
मम्मा, ब्रश कुठे आहे?
ब्रश तिथेच असेल आत, शोध मग कुठे तर.
नाही.
तू फ्लोटीस ठेवून ये आतमध्ये जा.
आणि सगळं भराभर खेळणे आता होतं.
स्विमिंग. मी नुसतं बघणार विको बाळा का.
सरक, ये बघ इथं, ये इथं थांब श्रीमई, इथं थांब इथं.
मम्मा, भाजल. मम्मा, instead of doing your hands, ते टूल वापरू शकतो.
पेटलं का चांगलं आता?
हा आता घेतला पेट.
हवा छान आहे आज, पटपट पटपट पेटल. सरक श्रीमई, मागं सरक.
मग बाजूला हो बाळा, त्यामुळे आता टाकू नका ह्याच्यात पेपर.
बार्बेक्यूला हवा पाहिजे, हवा नसेल तर मजा येत नाही.
हो,
हवा नसेल तर पटकन पेटत पण.
सुट्टी संपली आणि आज शेवटचा बेत मुलींसाठी. आज जरा चिकन भाजतोय आम्ही.
ते कागद कोणी फेकला? टाकून द्या त्याला,
शिमूनी
नाही, ते उडलं. सारखं माझं नाव ठेवता, सारखं माझं नाव ठेवता.
<laughs> सॉरी.
त्याला रोल करून दे मम्मीला.
रोल करू याला.
त्याच्यात टाकू नका शेमू, वाऱ्याने पेपर उडतो. राहू दे तिथं आणि आता पेटल ते.
त्याच्यात टाकू.
नको नको, हलवू नकोस आता ते.
वाव, मला पण हे करा. चांगला ते गरम व्हावा.
हे पेटतं तोपर्यंत गार्डन क्लीन करून घेते मी पटपट पटपट पट.
हे बघितलं का?
हा गवत आणि यांनी खूप सारी सँड टाकली ना, खेळत बसल्यात कालपासून. साऱ्या गार्डन मध्ये केले, आता तेच क्लीन करून घेते.
Chicken burger. We are doing our magic.
<laughs> Chicken party clean झालं आमचं सगळं मस्त असं गार्डन.
Magic, magic, robot, magic.
तोपर्यंत विस्तू पण छान फुलला आणि आता ठेवलेलं आहे चिकन भाजायला.
आता गरम आहे. ते मोठे डोळे दिसते. हा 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 हा. हॅलो.
काय चाललंय?
<laughs> याच्यात आहे ना फार अजून इस्तू होता. भाजी झाल्यानंतर ना आम्ही भाजी पण केली, मस्त चिकन बनवले, दम चिकन. तर अजून खूप ह्याच्यातून
चिकन इथं गार व्हायला लागले,
त्यामुळे म्हटलं की आता पटकन चपात्या पण होऊन जातील, अजून खूप गरम आहे. तर मग मी काय केलं, हा व्हायला पण लागलं छान.
व्हाय पण लागलेत ना.
<laughs> चांगलं बेत झालंय आज एकदम. मी लाटून आणले घरातून साऱ्या चपात्या, फक्त भाजतात.
मस्त वास सुटलाय चपातीचा, सगळ्यांना वास येईल मस्त, येतील घरी.
<laughs>
फुकायची पण गरज नाही आहे तेवढं गरम.
नाही, आणि ते हवा येते ना, तर हवेने जास्त हे होते. बघा हवेने त्याला एकदम असा गावरान बेत झाला ना बाहेर.
पक्षी फुगाय पण लागले.
मी तर विचार केलता की जर नाही भाजल्या ना पटपट तर थोड्याशा अशा गवाळ ह्याच्यात भाजायच्या आणि डायरेक्ट कोळशावरती ह्या स्टँडवर ठेवायच्या फुलक्यांसारखे.
<laughs> पण व्हायला लागलं ना.
हा होत आहेत म्हणून म्हटलं राहू दे आता, होत आहेत तर.
वांग नाही ना आपल्याकडे? वांग असतं तर वांग टाकलं असतं. हे काम करू शकतो ॲक्च्युली, बटाटे टाकू शकतो त्याच्यात.
हां, बटाट्याचं भरीत होईल छान.
आपल्या घरचेच बटाटे आहेत, आहे की नाही?
घरचे बटाटे, त्याला असे कमी हे लागतो आहार, सो ह्याच्यात भाजले जातील छान.
हां,
चपाती झाली.
काय नाही तर उद्या उद्या बटाट्याचं भरीत किंवा काहीतरी.
डब्याला घेऊ, उद्या डबा घेऊन जाणार ना.
हम्म.
हो.
आज वेगळ्या पद्धतीने बनवलं आहे.
वेगळ्या म्हणजे एकदम असं वाटतंय की ते माळरानं बनवतात ना झटपट एकदम फास्ट हारावरती एकदम तसं झालंय असं वाटतंय.
हे असलं
नेहमीप्रमाणे जेव्हा डॅडी जेवण म्हणजे भाजी बनवतात तेव्हा टेस्ट करायचं काम माझं असतं. आणि आज दोन्ही पण म्हणजे चपाती आणि भाजी दोन्ही आम्ही मस्त बाहेर हारावर केले.
तुझ्यासारखंच पाहिजे होतं.
खूप सॉफ्ट झाले चिकन शिजले.
माझं या.
छान झाले, नावं ठेवण्यासारखं काहीच नाही आहे.
पहिल्यांदा बनवलं असं ना.
मस्त झाले.
चिकन तुटत नाही आहे का?
गरम आहे.
गरम आहे खूप का?
तुटते हे बघा, पण गरम आहे फार.
हम्म.
मी वरती आली आहे आणि आता व्हिडिओ एडिट करते. जो आज शूट केलेला आहे तो प्रयत्न करणार आहे की आजच्या आज एडिट कंप्लीट करेल. तर आत्ता 9:45 वाजलेले आहेत. मुलींना आज लवकर झोपवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे की सुट्टीमध्ये त्या बराच वेळ जागायच्या, परंतु तो उद्या स्कूल आहे आणि बघता बघता सुट्टी संपली. समर वेकेशन दिवस तर असे भरभर जातात की समजत नाही. आणि असं चाललं होतं गेल्या महिन्यात की आता समर वेकेशन सुरू होणार सुरू होणार, संपले पण आणि उद्यापासून पुन्हा तीच धावपळ, स्कूल, ते सगळं काही सुरू होणार आहे. तर आज खूप त्यांचे सगळे बॅकपॅक्स हे ते सगळं काही रेडी करायचं होतं, सगळं करून ठेवली तयारी. आणि उद्या पहिला दिवस आहे, त्यामुळे मी सोडायला जाणार. स्कूलमध्ये छान रेड कार्पेट वगैरे टाकलेलं असतं मुलांच्या स्वागतासाठी, welcome करण्यासाठी बलून्स वगैरे लावलेले असतात. तर उद्या मला उठून त्यांचं सगळं आवरून त्यांना घेऊन जायचं आहे स्कूलमध्ये.
तर प्रयत्न पण करेल आता मी लवकर झोपण्याचा. आणि गेल्या दोन व्हिडिओ म्हणजे जे व्हिडिओ मिनी ब्लॉग आणि आज ब्लॉग टाकला त्याच्याखाली खूप साऱ्या कमेंट्स आल्या की पल्लवी तुझी तब्येत फार खराब झाली आहे, काळजी घे तब्येतीची. तुम्ही फार आपुलकीने सगळे विचारतात आणि इतकं प्रेमाने सांगता, म्हणजे की बोलता, तर खूप छान वाटतं. आणि तब्येत खालीवर होतच राहते, जशी आपली धावपळ असेल किंवा म्हणजे चालू राहतं तब्येतीचं, कधी जास्त होते कधी कमी होते. तर आता सध्या खूप सारी धावपळ चालू होती, नवीन काम आणि बघता बघता 6 महिने पण झाले जॉबला, त्याच्यामुळं बघूया तब्येतीकडे लक्ष तर देतच आहे, परंतु धावपळीमध्ये जसं की जॉब झालं, परत घरी येऊन घरचं सगळं ते आवराआवर, मग नंतर ना मुलींचे पण चालू असतात क्लासेस सोडणं आणणं, त्याच्यामुळे मग होती खूप सारी दगदग होती आहे सध्या. तरी प्रयत्न करेल, छान काळजी घेईल. Thank you very much, तुम्ही सगळे इतकं प्रेमाने आपुलकीने विचारत असता त्याबद्दल. तर चला आजचा हा ब्लॉग थांबवते, पटकन एडिटिंग कंप्लीट करते, म्हणजे की हा ब्लॉग पण जाईल उद्या. तर याच नोटवरती आजचा ब्लॉग थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आवडला की नाही ते. पुन्हा भेटते नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.